नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. कृष्ण पक्षातील शेवटचा दिवस म्हणून आपण अमावस्या साजरी करत असतो आणि यावर्षी 30 डिसेंबर 2024 वार सोमवार, तर या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. या वर्षीची शेवटची आणि सर्व अमावस्यांमध्ये सोमवती अमावस्या ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. तर ती उद्या म्हणजेच 30 डिसेंबरला पहाटे 4 वाजून 1 मिनिटांनी लागणार असून ती 31 डिसेंबरला पहाटे 3 वाजून 56 मिनिटांनी संपणार आहे आणि त्यामुळेच उदयतिथीनुसार आपण अमावस्या ही 30 डिसेंबरला साजरी करणार आहोत. तर या दिवशी आपण कोणते उपाय करावे, त्यासोबतच या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो. तर असाच एक उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर यामुळे सर्व दोष अडचणी या निघून जातील. तर तो कोणता उपाय करायचा आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, अमावस्या हा दिवस महत्त्वाचा का? तर बघा, आपण म्हणतो की अमावस्येला चंद्र दिसत नाही, तर तो भगवान शंकरांच्या डोक्यावर असतो आणि संपूर्ण ग्रहतारे त्यांच्या उपासनेमध्ये असतात. आणि त्यामुळे तुम्हाला कोणताही दोष असेल, राहू केतू, शनी दोष किंवा मंगळाचा कोणताही दोष असेल तर त्यासाठी सोमवती अमावस्येला भगवान शंकरांची उपासना करणे खूप महत्त्वाचे असते. तर बघा, सोमवती अमावस्या आणि खंडोबा महाराज यांचा काय संबंध? तर सोमवती अमावस्येला जेजुरीला एक भव्य पालखी निघत असते आणि रंभा ज्यावेळी समुद्रमंथन झालं तेव्हा 14 रत्नांमध्ये रंभाची ही उत्पत्ती झाली आणि तिने भगवान शंकरांसोबत विवाह करण्याची इच्छा व्यक्त झाली आणि तसं झालं नाही आणि म्हणूनच सोमवती अमावस्येला भगवान शंकरांचं रूप असलेले खंडोबा हे रंभा यांच्या भेटीला जात असतात. सोमवती अमावस्येला म्हणजे ज्यावेळी सोमवारी अमावस्या येते तर त्यावेळेस सोमवती अमावस्या तिला म्हटले जाते आणि या दिवशी भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा दिवस मानला जातो. तसेच तुमच्या घरामध्ये जर खंडेराव महाराजांचा टाक असेल किंवा फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा तुम्ही सुपारी स्वरूप देखील तुम्ही खंडोबा महाराज म्हणून तुम्ही घेऊ शकता आणि त्यावरती आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे 51, 21 वेळा किंवा 108 वेळा आणि आपल्याला त्यावरती पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर हरिद्रार्चन देखील आपल्याला करायचं आहे. म्हणजेच भगवान शंकरांची 108 नावं घेऊन खंडोबाच्या मूर्तीवर हळद किंवा भंडारा अर्पण करायचा आहे. त्यासोबतच मल्हारी सप्तशतीचा देखील तुम्ही या दिवशी एक पाठ करू शकता. त्यानंतर एक नारळही देखील तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. जवळच जर त्यांचं कोणतंही मंदिर असेल भगवान शंकरांच्या किंवा खंडोबाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही एक नारळ देखील त्यांना अर्पण करू शकता. फक्त या दिवशी आपण फोडायचा नाही, कारण सोमवार असल्यामुळे या दिवशी नारळ फोडू नये. तर बऱ्याच वेळा घरामध्ये कटकटी, नकारात्मक गोष्टी घडत असतात, तर या पितृदोषाचे लक्षण देखील असू शकतात. आणि पितृदोष हे अगदी छोटे आणि कळत नकळत एखादी चूक आपल्याकडनं झाली असेल तर त्याचा देखील आपल्याला अगदी छोट्या छोट्या गोष्टींचे देखील आपल्याला दोष लागत असतं. आणि त्यामुळेच या दिवशी आपल्या देवघरातील शिवपिंडीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना शिवमहिम्न स्तोत्राचे पठण करायचं आहे.
यासोबतच अभिषेक करताना जे अभिषेकासाठी पाणी घेणार आहात तर त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर काळे तीळ हे पितरांसाठी समर्पित आहे आणि सेवा ही आपल्याला प्रदोषकाळी करायची आहे. प्रदोषकाळी नाही जमलं तर सकाळीही तुम्ही करू शकता. तसेच पिंपळ वृक्षाची देखील आपल्याला या दिवशी सेवा आणि पूजा करायची आहे. तर पितृदोष असो किंवा नसो तरीही आपल्याला भगवान विष्णूंचीही उपासना आणि सेवा करायची आहे. पिंपळ वृक्षाजवळ आपल्याला एक दिवा लावायचा आहे, तर त्याची वात ही दक्षिण दिशेला येईल अशा प्रकारे आपल्याला हा दिवा लावायचा आहे. पिंपळ वृक्षाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला मुख्य दरवाजाबाहेर देखील असा एक दिवा लावायचा आहे. तर या दिव्यात देखील आपल्याला काळे तीळ टाकायचं आहे आणि त्याची वात देखील आपल्याला दक्षिण दिशेला करायची आहे. तर पितृ अष्टकमचं आपल्याला पठण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की जे माझे पितर गेले आहे तर त्यांना सद्गती मिळावी, त्यासाठी मी हा दिवा लावत आहे. आणि त्यासोबतच तुम्ही या दिवशी दानधर्म देखील करू शकता. तर दानधर्म देखील करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं या दिवशी. तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता, अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता. तुम्हाला जे तुमच्या यथाशक्तीनुसार जे तुम्हाला दान करता येईल ते तुम्ही या दिवशी दान करू शकता. यासोबतच दिवा हा रात्रभर तेवत राहील याची देखील काळजी घ्या. तर बघा, या दिवशी आपले पितर हे आपल्या दरवाजाजवळ आलेले असतात आणि त्यामुळे त्यांच्यासाठी आपल्याला या सेवा करायची आहे, हा दिवा लावायचा आहे. तसेच या सेवा कोणीही करू शकतं. फक्त मासिक धर्म, सूतक, विटाळ असेल तर तुम्ही या सेवा करू नका. तर अवश्य वर्षाची शेवटची ही अमावस्या आहे, तर तुम्ही या दिवशी अवश्य या छोट्या छोट्या सेवा आणि उपाय हे करून बघा, नक्कीच त्याचा चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.